चला चला.
का ग दोन चार वांगी गावली का कोथमीर जास्त घेतली काकीच्या त्यांच्या घरी
हा? गावली गावली. हा तर निघालूया. चला आता. बाय हाय मी हाय. सगळे निघालोय.
उद्या वाढदिवस आहे.
अरे आज आहे ना मग तुम्ही आ- उद्या आहे ना आजच काय करतो
चला.
सुट्टी म्हणून टावेलचा वास येतोय का बघा हा
नाही तर किती वेळची उभं राहते
दीदी दीदी
आपण आम्ही शिकवलं नाही तिला वाटणी पोरं
दी हे नको जाऊ नको जाऊ. गेली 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 दीदी गेली
रडल रडल.
बकर की तिला.
आली आली अयो. काय होतंय
कसं चाललंय खेळायचं. तर आम्ही पोचलो बर का.
मग आता काय सांगू कौतिक हो म्हण काय सांगू ह
तर पोचलो आईच्या घरी. अडीच वाजता आलो.
कपडे सगळे तुटून पडले
तर शुभ्राचं आणि चिऊचं चाललंय खेळायचं.
पाणी
दीदीपासून सुरुवात करते आता.
पाण्याची आता काढून.
दीदी आली आहे बड्डेला तर तुम्ही म्हणता दीदीच म्हणते वहिनींची बहीण आहे. तर दीदी सवय लागली आम्हाला दीदी म्हणायची.
आ, ती लहान आहे ना त्याच्यामुळं मग काय आता ती आमच्यापेक्षा मग ती लावानी धागा मारतो
हा तर आली आहे सुट्टीला आपली दोन चार दिवस आहे की नाही?
लहान ती आहे.
आम्हाला लय जण
तिला मारा
काय झालं?
आम्हाला उलट सगळे म्हणतात वहिनी नका म्हणत जाऊ
कशी हाका मारते दिदी
हा.
नावाने हाक मारत जा.
दिदी दिदी घरात गेली ए, तू बाहेर ये
चिव बाहेर ये. आय हाय इकडं.
बसली बाया तुम्ही यायचं म्हणून रव्याचा लाडू केला अजून
रव्याचं लाडू केलं बेसनचं लाडू केलं
आणि काय काय केलं
हा.
चिवडा शंकरपाळ्या.
शंकरपाय आहे तर चिवडा आहे
लोणचं हाय सगळं हाय. होय.
नकोय लोणचं नको
लोणचं हाय सगळं हाय.
का व?
लोणचं तिला नाही जमत लोणचं.
लोणचं मी लोणचंच खात नाही एवढं लोणचं आमच्या घरी पण लोणचंच खात नाही
हम्म, नाही लोणचं हाय परत चिवडा हाय बनवलेला मस्त शंकरपाळ्या आहेत.
फक्त कापण्या संपल्या
फक्त कापण्या तेवढ्या संपल्यात बाकी सगळं आहे. आणि रव्याचे लाडू तर आम्ही सकाळी बनवलेत. म्हणलं पोरं खातेला हो व्हिडिओ पण टाकलाय शेवचं लाडू सगळं.
बघितला की व्हिडिओ चिव तिच्यापासून हाल नको ना मग रडते ती
कसं उद्या आपल्याला भरपूर काम आहे ना मग त्याच्यामुळे आजच आवरून घेतलं करून घेतलं. मस्तपैकी.
तुक्या तुक्या म्हणते तुकाराम तुकाराम म्हणते
चहा करायला जायचंय मला पण तुम्ही व्हिडिओ चालू केला माझा बंद होस्त म्हणून.
आता त्या म्हणल्या आल्यानंतर जेवणच करा. मग आता जेवण वगैरे झाले तर तुम्हाला दाखवते लाडू केलेले ह्यांनी.
हा.
जा जा दाखव दाखव.
लाडू केले झाकून ठेवले किचन वरती.
सध्या माझं कामही चालू होतं. त्याच्यामुळं वहिनींनी ह्यांनी चालू केले तर मस्त त्यांना पण ऑर्डर येतात. आणि सगळं स्वच्छता वगैरे करून मस्त मध्ये हो का असे लाडू वगैरे असतात. हे बेसनचे लाडू म्हणजे कळी पाडून आपण जे दिवाळीत बनवतो का नाही ते लाडू.
शेवचे लाडू हा.
शेवचे हा कळी पाडून बनवलेले लाडू.
हम्म.
आणि इकडं रवा लाडू.
आणि रवा लाडू.
रव
तुपातले रवा लाडू गावरान तुपातले मस्त. आणि खाली काय होतं मुंग्या लागतात. त्याच्यामुळे आम्ही किचनवर असं हे बघा हे सुती कपडा आहे पातळ त्याने झाकून ठेवलेत.
म्हणून वरती आम्ही दाखव
ह्याच्यावरती म्हणजे राहतात व्यवस्थित.
हा आणि का तुमच्या शंकरपाळ्या पण दाखवा. शंकरपाळ्या कापण्या संपल्यात म्हणतात.
शंकरपाळ्या पण हो.
चिवडा वगैरे.
शंकरपाळ्या आहेत कापण्या आहेत लोणचं आहे सगळं आहे.
हो का चिवडा.
हम्म.
शंकरपाळ्या.
हम्म.
शंकरपाळ्या.
छान आहेत खुसखुशीत अशा हातात घेतल्या तर भुगा होतात लगेचच.
हा हो का?
त्याच्यामुळे ती हातात लगेच.
हम्म.
आणि ह्याच्यात शेंगदाण्याचे लाडू आहेत तुपातले. जे काही
शेंगदाणा गुळ लाडू.
हे तूप टाकून बनवलेले आहेत.
हम्म. शेंगदाणा गुळ लाडू शंकरपाळी कापण्या बेसनचे लाडू रवा लाडू.
सगळं भेटेल तुम्हाला.
सगळं काय मिळतं ह्यांच्याकड.
हो.
आता दिवाळी म्हणजे काय असं हीच राहिलेलं नाही. कधी पण खायला आहे का नाही?
हा.
चिवडा वगैरे सगळं बनवत्यात. आणि आता कसं गौराया गणपती आलेत तर कोणाला तर गौरायांपुढं ह्याच्या पुढं जर मांडायला पाहिजे असतील तर आमच्या वहिनींचा नंबर सेव्ह करून ठेवा. आणि अगोदरच एक म्हणजे आठ दिवस जर ऑर्डर दिली ना तर तुमच्यापर्यंत पोचायला चार पाच चार
चार पाच दिवस लागतातच
चार दिवस लागतात हो चार.
म्हणजे गणपती बसल्यानंतर बसायच्या अगोदर ऑर्डर दिली ना तुम्हाला बरोबर गौ गौराया गणपतीच्या.
हो आठ दिवस आधी दिली तरी मिळून जातं कारण की फ्रेश बनवून हे द्यावं लागतं लय दिवस राहत नाही एक एक पण
हा. आणि हे कसं आता आज ऑर्डर आली ना आज संध्याकाळी किंवा उद्या बनवणार आणि उद्या संध्याकाळी टाकून देणार असं करतात.
हा ऑर्डर लगेच लगे टाकतो आल्यानंतर बनवून.
हा.
टाका ज्याला कोणाला घ्यायचंय त्यांनी घेऊ शकता. आपल्याकडे म्हणजे कसं तुम्ही जे सांगाल ते आता कापण्या पण आमच्याकडे आयडिया नव्हती की आम्ही बनवा म्हणून.
हम्म.
पण एका ताईसाहेबांनी कापण्या आणि मिठाच्या शंकरपाळ्या मागवल्या होत्या. मग ती त्यांना खारे शंकरपाळ्या ती एक किलोची क्वांटिटी बनवून तुम्हाला मिळेल.
हा खारी खारी शंकरपाळी.
मग ते त्यांना बनवून दिलं. मग नंतर कापण्याच्या पण भरपूर ऑर्डर यायला लागल्या कारण की
अहो तसं नाही कोण कोण माझ्याकडून तर आहे ना बेसन म्हणजे ते कळी पाडून लाडू सात किलो एका मा ह्यांनी ताईसाहेबांनी त्यांना काहीतरी अडचण आलती आणि त्यांची मुलगी जायची होती. तर ते शिदोरी द्यायची होती म्हणून सात किलो लाडू माझ्याकडून घेतले होते त्यांनी.
हा सगळे म्हणजे कसे हॉस्टेलवरती मुलं भरपूर ऑर्डर येतात.
परत नाही हा.
दोन किलो तीन किलो. आणि अगोदर एक एक किलो घेऊन बघितलं ना नंतर तर बंदच नाही. ते तर पाच पाच आणि सहा सहा किलोच.
हा हॉस्टेलवरची मुलं मुली चिवडा म्हणा शंकरपाळ्या म्हणा किंवा शेंगदाणे गुळचं लाडू असतात का नाही शेंगदाणा गुळ तिळाचं हा.
पौष्टिक हो.
ते सकाळचं कसं असं हॉस्टेलला यायला मुलं असल्यानंतर एखादा लाडू आपला आंघोळ वगैरे झाल्यानंतर खाल्ला की बारा वाजेपर्यंत मिनकाळजी असतात.
नाश्त्याला हो.
मागे पडल.
तर असू द्या घ्या ज्याला कोणाला घ्यायचंय.
ए माग पडला की तळाव
मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ त्र्याण्णव झिरो नऊ.
हा.
चालव चालव तिला अंगी तशी
आणि कमेंट करा कोणाला नंबर पाहिजे असेल तर नंबर तिथे दिला जाईल.
हम्म. होय. आता ह्याच ताईंनी शेंगदाणा लाडूची पण एक किलोची ऑर्डर शेवची लाडूची दिली. म्हणजे ह्यांना जरी दिल्या तरी ते आमच्याकडे असले आम्हाला पण देतात.
हा मी सध्या कसं माझं ह्याचं म कोथिंबिरीचं भाजीचं काम चालू आहे आणि मध्ये फरशी ह्याचं बसवायचं काम चालू होतं.
चालू आहे.
मग ते पॉलिश करताना ना ते मार्बल वगैरे लय धूळ उडायची.
धूळ.
मग म्हणलं नको बाबा हे असं. मग आता होतंय एवढ्या पंधरा दिवसात घराचं सगळं काम होतंय मग नंतर मी पण चालू करणार आहे.
स्वच्छता आणि काळजी घेणं गरजेचं आहे कारण की आपला अन्नाचं प्रोडक्ट आहे खायचं जेणेकरून.
गरजेचं आहे हा.
त्याच्यामुळे भरपूर काळजी घेतली जाते.
हा.
आम्ही तर माझ्या केसांसाठी आईंच्या केसांसाठी तसले टोप्या वगैरे आणल्या ते.
पाहिजेच ते हा पाहिजे.
कारण की जेणेकरून कशात थोडं सुद्धा प्रोडक्ट तुम्हाला हलकं येऊ नये सगळं क्वालिटीचं भेटेल बेस्ट क्वालिटी
स्वच्छता वगैरे पण असते. मा माझ्याकडं कसं व्हायचं ते धुळीमुळंच मी बंद केलं परत पाऊस बी चालू झालता आणि कुठून बी पाणी ही यायचं कौलातून आमच्या. त्याच्यामुळे मी बंदच केलं म्हणलं थोड्या दिवस बंद ठेवलेलं बरं आपलं.
हम्म.
जास्त म्हणजे काय कोणाला फसवून हे करून काय गरज नाही आहे का नाही?
काय नाही हे जेवढं भेटतंय तेवढं हो चांगलं.
हा आणि ज्यावेळी मी व्हिडिओ टाकील त्यावेळी माझ्या मला ऑर्डरी चालू राहतील ह्यांच्या ह्यांना चालू राहतील आकाच्या आकाला चालू राहतील. अशी विकणारी लय आहे इथं. तुम्ही माणसां एकाने चालू केलं की सगळ्यांनीच चालू केलं.
हो.
तर असं काय नाही ज्याची त्याची मर्जी आहे का नाही?
कुणीही चालू करतं सगळ्यांना भरपूर ऑर्डर येतात प्रत्येकाच्या हाताची टेस्ट.
आणि सगळी सपोर्ट करतात बरं का. लोणचं माझ्याकडून बी घेतलं अर्धा किलो वहिनींकडून बी अर्धा किलो एक किलो. सगळ्यांची टेस्ट करतात.
सगळे घेतात हा.
हा करतात.
चवीसाठी तर म्हणजे चव बघितली तुम्ही नंतर ऑर्डर टाकू शकता. कुणाला ह्यांच्याकडलं आवडेल कुणाला आमच्याकडलं आवडेल असं होतं ना आवड महत्वाची.
हा. हा आणि आमच्या आईच्या हाताला पहिले पहिल्यापासूनच चव आहे. तिचं म्हणजे काय पण असू द्या भाजी म्हणा किंवा काही म्हणा तिचं असतानाच चांगलं असतं.
चव आहे. मग एकच नंबर बनवतात कसं काय काय माहिती.
अजिबात असं हे तिला काय
सगळं चांगलं क्वालिटी तर एवढं एवढं सुद्धा कमी नाही आणि प्रमाण पण नसतं. हा एवढंच प्रमाण आणि क्वालिटी बेस्ट असते.
हा.
भरपूर सामान टाकतात. भरपूर म्हणजे भरपूर.
म्हणजे तिला ते अंदाजच घावलेला आहे. का- रोज भाजी करू द्या ती अशी धरणार मिटकी टाकणार ती ती बरोबरच होणार असं.
खराट पण नाही होणार आळणी पण नाही होणार तिखट पण नाही होणार आणि मंद म्हणजे म- तिखट पण लय जास्त होणार नाही.
हा.
मीडियम म्हणजे मीडियमच होतं.
तिचं सेम मिडियम असतं. काय म्हणणं आहे मग बाय ह्याच्यावर तुझं?
माझं नाही काय म्हणणं.
काय नाही ना?
हा हा.
तर असं त्या दिवाळी हे काय म्हणतात ते दहा पंधरा दिवस एवढे गेले ना दरवाजाचं वगैरे काम झालं ना मग मग परत मी बाई पण मला करू लागणार आहे लाडू आहे का नाही?
झालं आणि मी ती ती संपून जाते ना कोथिंबीर पण त्यात.
लागती जास्त ऑर्डर यायला का नाही? एक एक वेळेस तीस तीस किलोचं लाडू करावं लागायचं तर मला ती बांधव वगैरे लागायची लाडू.
लागते की. लागते की म्हणून.
लागतं बांधायला कारण की असं नाही ना बांधून जमत. तेवढी साईज लागते
छोटे छोटे
लय बारीक बारीक बनणार.
कारण की जेणेकरून गोड असं कमीच खातात माणसं जेवण झालं की थोडंसं त्याच्यामुळे छोटं.
हा.
आणि मी पण कोण आपा मी ही आम्ही तिघं पण बांधतो लाडू.
घरच्या घरी.
कारण की एका माणसाचं कामच नाही.
नाही.
जर सगळ्यांनी मिळून केलं ना तरीही काम होतं. एकट्या माणसाचं काय नाही.
होत होत. जीव आरी पडल्यासारखं होतं नुसतं. मला तसंच व्हायचं. मी एकटी राहायची ना असं इथंही व्हायचं नाही.
कधी होतंय कधी नाही कधी होतंय कधी नाही.
ऑर्डर येऊन पडायचं ना आपल्याकडे तयार नसल्या मग हे होतं. त्याच्यामुळं जरा हे केलं मी. तर नाही करते चालू.
हम्म.
आता होते निवांत जरा. आणि पाहिजे असेल कोणाला सध्या तुम्हाला गणपतीत वगैरे तर वहिनींना द्यावा ऑर्डर. कोणाला नंबर नसेल कळाला तर
हा.
आयो बुक्की दिदी आयो बुक्की दिदी.
कमेंटमध्ये विचारा. तिथं नंबर दिला जाईल.
सांगितलं जाईल हो.
टेस्टमध्ये विसरूच नका. हो का शंकरपाळी घेऊन आली मी.
खायला.
तर असू द्या.
पोळीला पाडताल बर का तुम्ही?
छान झाले शंकरपाळ्या. छान झाले छान.
छान होणार की त्याला लय कष्ट घ्यावा लागते.
हो ना? कसं असतं दिवाळीत आपल्याला चा दिवाळीत किती कंटाळा येतो आपल्याला एकदाच करायचं असतं तरी.
ए चिऊ पोळीचा कसा बसायचा पार.
आता ह्यांना रोज करायचंय. काय म्हणते दीदी मग?
काय नाही.
कसं आहे पुण्याचं मुंबईचं वातावरण?
मुंबईला पाऊस आहे का?
चांगलं इकडे पण हो मुंबईला खूप पाऊस आहे.
हा मुंबईला पाऊस आहे.
हम्म.
कसं चाललंय?
बघ दे दे
काय खाली बसव ना इथं बसव की खाली
तिला आता जरा खेळायला लागली पोरगी. हाय का नाही? नाहीतर सारखी आजारी आजारी असायची. दिदे दे तिचं.
अगं दे तुला काय काठी काढू का आता? हा काठी काढू. वाल्या फोक काढू का वाला फोक?
आत्या.
होय ग ए चिवे ए चिवे
तिला तिला बघ हसायला.
पडला ती.
शांताबाई गाणं लाव नाच की.
शांताबाई
नीट नीट ती पांघरून ठेव.
शांताबाई.
आव पायात रेल्वे जाईन की.
शांताबाई शांताबाई
नाच ग बाय तू बी. नाचून धाव तिला नाचून धाव.
पडायचं तोंडाव.
नाचून धाव हा.
शांताबाई शांताबाई शांताबाई
लय भारी नाचतो अगं.
थमकी थमकी ती नाचते ती सोडकी.
खाली
पाय जवळ किती जवळ
खाली बसव की.
तिला खाली खाली बसवा खाली बसवा.
शांताबाई
खाली बसव तिला.
चिवीला सुसा नाही काय करा होती.
हा नाच की आता.
हा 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 नाही ती उभाच राहणार.
शांताबाई हा हा हा.
शांताबाई
अयो मग.
छकरा नकरा छकरा नकरा शांताबाई हा हा हा. नाच की.
नाही.
ती उभाच राहणार फक्त.
असू द्या. कसं वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून सगळ्यांनी.
शांताबाई शांताबाई.
बाय सगळ्यांना.
कधी?